अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज एम एच ट्वेंटी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
सर्वोच्च न्यायालयामध्ये जी घटना घडली त्या घटनेनं जगाच्या न्यायव्यवस्थेमध्ये
तुमचा मोबाईल द्या ना त्याच्याकडे.
अतिशय वाईट असा मेसेज गेलेला आहे. गेली पाच हजार वर्ष ज्यांचं या देशावर अधिराज्य राहिलं त्या लोकांच्या हातामधून बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमुळे सत्ता निघून गेलेली आहे आणि म्हणून त्यांचं एक प्रकारे असं माशावरण झालेलं आहे, ते तडफडतायत की जो कधी काळी या भारत देशावरती आमची धार्मिक सत्ता होती, आज आम्हाला कायद्याच्या चौकटीमध्ये राहून काहीही जास्त शहाणपणा करता येत नाही. आणि त्याचाच एक द्योतक म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामधले इथले जातीवादी नराधम हे अपशब्द वापरतायत. काल इतकी मजाल गेली त्या राकेशची की त्यानं सर्वोच्च न्यायालयाचा सर्वोच्च न्यायमूर्तीवर चप्पल भिरकावली. इतका इतकी हिंमत तुम्हाला येते कुठून? आम्ही सर्वजण एक झालो तर मच्छरासारखे त्यांना मसलून टाकू शकतो, इतकी ताकद आमच्यामध्ये आहे. परंतु लोमटे सरांनी सांगितलं तसं आमच्यामध्ये मेळ नाही, आमच्यामध्ये एकमेकांमध्ये एकमेकाचा पायपोस नाही आणि म्हणून खऱ्या अर्थाने हे जातीवादी नराधम हे माजलेले आहेत. आणि म्हणून मी यावेळी अशी विनंती करतो की भारतातल्या पंच्याऐंशी टक्के समाजाने हा जो कालचा अश्लाघ्य प्रकार सुप्रीम न्यायालयामध्ये झालेला आहे त्याचा निषेध म्हणून रोडवरती आलं पाहिजे आणि येणाऱ्या ज्या कुठल्या निवडणुका असतील त्या निवडणुकीमध्ये इथल्या सत्ताधाऱ्यांना माती चारल्याशिवाय राहिले नाही पाहिजे, एवढीच मी यावेळी माझी मनोगत व्यक्त करतो.
संपूर्ण जग स्तब्ध झालं, कारण हे भारतामध्ये घडतंय. कशामुळे घडतंय? तर गेल्या अकरा वर्षापासून या देशामध्ये ज्या विचाराची सत्ता आहे त्या विचाराचाच तो पाईक आहे, काल ज्यांनी हल्ला केला तो. आणि त्यामुळं आज आपण क्रांती चौकामध्ये त्या घटनेचा निषेध करण्यासाठी जमलेलो आहोत. मित्रांनो, फार लांब लचक भाषण करण्याचा ही वेळ नाहीये, पण आपण फक्त आपली कृती प्रतिक्रिया देण्या इतपतच ठेवणार असू तर त्यांची ताकद दर दिवशी वाढते.
आपसात बोलू नका.
आज अकरा वर्षापूर्वी ते सत्तेमध्ये बसले, का बसले? तर या देशामधल्या परिवर्तनवादी चळवळी यांच्यामध्ये उभ्या आडव्या अशा पद्धतीची छकलं पडलेली आहेत. ही छकलं जोपर्यंत कायम राहतील तोपर्यंत फक्त आपल्याला निषेध करण्यासाठी एकत्र यावं लागेल. पण निषेध करत असताना आपण हा निर्धार करणार का की आमच्यामधले जे काही गट गट तट आहेत ते आम्ही सांगूया, एकत्र येऊया. आणि ते नुसतं बोलून नाही, त्याच्यासाठी आपल्या समोर महाराष्ट्रामध्ये पुढच्या तीन चार महिन्यामध्ये संधी आली आहे आणि ती संधी आहे स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुका. जिथले जेवढे परिवर्तनवादी घटक आहेत एकत्र येऊन त्यांना जर आपल्याला निवडणुकीच्या माध्यमातून चपराक द्यायची आहे. काही मित्र आमचे म्हणत होते एकोणतीसला लोकसभेची आहे. अहो पण लोकसभेला चपराक यावेळेस बसली, पण विधानसभेमध्ये पुन्हा घसरले. सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की आपण आपल्यामधली तूट फूट भरून काढूया, आपण एकत्र येऊया आणि त्याच्यासाठी अतिशय तातडीनं प्राध्यापक ऋषिकेश यांनी निवेदन केल्याबरोबर आमच्यासारखे कार्यकर्ते आले. मी ऋषिकेशला विनंती करणार आहे की जरा जास्तीत जास्त लोकांचा लोकांशी विचार विनिमय करून एक दिवसभर एकत्र बसा, एखाद्या सुट्टीच्या दिवशी दिवसभर बसा, आपापल्या घर आपापल्या घरचे डबे घेऊन या, काही खर्च करायची गरज नाही. काय शंभर दोनशे कार्यकर्ते असतील बसूया. पण काल जो हल्ला झाला तसा हल्ला करण्याचे त्यांच्या डोक्यात सुद्धा येणार नाही. तर एक लक्षात घ्या, आपल्यापैकी काही लोकांना वाटतं की त्यांच्यावर ती कारवाई व्हावी ती कारवाई व्हावी, पण स्वतःच्या वेळी मी सांगितलं की त्याच्यावर कारवाई करू नका. आणि एका अर्थानं तो एक मेसेज दिला त्यांनी की असे जे माथे फिरू आहेत, माथे फिरू काल हल्ला करणारे आणि त्या हल्लाखोर हल्लेखोरांना पाठिंबा देणारे, मग सगळेच आले, सत्तेमधले सगळेच आले. हा तो मेसेज आहे, एवढं लक्षात घ्या. तो मेसेज आपण त्याच पद्धतीने घेऊया आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करूया, एवढंच या निमित्ताने बोलायचं.